नमस्कार, आपण पाहत आहात CBS news Marathi. पाहुयात सर्वात मोठी बातमी. सांगोला शहर व तालुक्यातील महाविद्यालयीन तरुणी व महिलांची छेडछाड थांबणार कधी? ॲडव्होकेट अभिषेक कांबळे. पोलीस अधीक्षकांसमोर सांगोला तालुक्यातील समस्यांचा वाचला पाढा. सांगोला शहर व तालुक्यातील महिला महाविद्यालयीन तरुणींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करण्यात यावा. तसेच सांगोला तालुक्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांचे हाल होत असून चोऱ्या, छेडछाड, मारहाण यासह खुनांचे गंभीर प्रकार तालुक्यात वाढत असल्याचं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण तयार झालंय. यातच शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या मुलींची छेडछाड करणाऱ्या टोळ्या वाढत असून दारू, गांजा यासारखा अंमली पदार्थांचे सेवन करून मुलींसह पालकांना धमकवण्याचे प्रकार सातत्याने घडत असून या गोष्टींकडे सांगोला पोलीस प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. शाळा महाविद्यालयीन यांनी वारंवार पोलीस प्रशासनाला माहिती देऊन देखील पोलीस कसल्याही प्रकारची गंभीर दखल घेत नसल्याचं पोलीस प्रशासनाविषयी विश्वासार्हता कमी झाली असून मुलींना शाळेत जाणं सुरक्षित वाटत नाहीये. अशा प्रकारच्या सांगोला तालुक्यातील अनेक समस्यांचा जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी यांना लक्ष घालण्याची मागणी करत निवेदन देऊन सांगोला तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी पाढा वाचलाय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.